सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853. भुईबावडा घाटात दरीच्या बाजूने वाहने पडू नयेत अथवा अपघात होऊ नयेत यासाठी 300.00 मीटर लांबीमध्ये कॉन्क्रीट पॅरापिट भिंत बांधण्यात आली होती. मुसळधार पावसाने भूस्खलन होऊन त्यातील 15 मीटर पॅरापिट भिंत दरीत सरकून गेली आहे. सदर भिंतीचे काम PWDच्या प्रचलित निर्देशानुसार योग्य पद्धतीने दर्जेदार करून घेण्यात आले आहे. सदर काम निकृष्ट दर्जाचे झालेले नाही, असे PWDचे वैभववाडी उपविभागाचे उपअभियंता जोशी यांनी घटनास्थळी पाहणी केल्यानंतर कार्यकारी अभियंता कणकवली यांना 15 जुलै रोजी दिलेल्या लेखी अहवालात नमूद केले आहे. त्याआधी 2 दिवसांपूर्वी भुईबावडा घाटात पॅरापेट भिंत दरीत कोसळली होती. त्याची पाहणी PWDच्या विभागामार्फत करण्यात आली. या पाहणी अहवालात उपअभियंता जोशी यांनी 2021च्या जुलै महिन्यामध्ये घडलेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या रस्त्याच्या हानीचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. जुलै 2021मध्ये अतिवृष्टीमुळे भुईबावडा घाटात रस्त्यात मधोमध भेग पडून रस्ता खचला होता. रस्त्याच्या त्या भागात भूगर्भ पडताळणीसाठी विशेष सल्लागारामार्फत पाहणी करण्यात आली होती. त्यांनी सुचविलेल्या उपाययोजनानुसार रस्ता दुरुस्तीची कामे करण्यात आली होती. रस्त्याच्या डोंगरकडे बाजूने कॉन्क्रीट गटारे बांधण्यात आली आहेत. सद्यस्थितीमध्ये घाट रस्ता वाहतुकीसाठी पूर्ण सुरक्षित आहे. पॅरापीट भिंत कोसळलेल्या ठिकाणी तात्पुरती उपाययोजना म्हणून डांबरी पृष्ठभागाच्या बाजूने डांबराचे रिकामे बॅरल लावण्यात आले आहेत. रात्रीच्या वेळी सदरील ठिकाणी वाहनधारकांच्या सोयीसाठी बॅरलवरती पांढरे पट्टे मारण्यात आलेले आहेत. तसेच अधिक सुरक्षिततेसाठी लोखंडी जाळ्या मागवण्यात आलेल्या असून त्याचे कामही 19 जुलैपासून करण्यात येणार आहे. या मार्गावरील 29/700 ते 30 मधील भागामध्ये 2021-22मध्ये अशाच प्रकारचे भूस्खलन होऊन जमीन खचल्यामुळे रस्त्याचा डांबरी पृष्ठभाग सुमारे 0.60 ते 0.90 मीटरने खाली बसला होता. सदरील भागामध्ये तज्ज्ञ सल्लागारांना निमंत्रित करून प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली होती व त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात आली होती. या भागामध्ये सुमारे 8 ते 9 मीटर खोलीवर दगड असून त्यावरील भागामध्ये भुसभुशीत जमीन आहे. विशेषतः पावसाळी हंगामामध्ये सततच्या पावसाने या भागात पाणी जात राहिल्यामुळे भूस्खलन होण्याची परिस्थिती वारंवार घडण्याची दाट शक्यता आहे. आताही सदरील परिस्थिती पाहण्यासाठी व योग्य उपाययोजनासाठी संकल्प चित्रमंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग, नवी मुंबई यांना आणि वरिष्ठ भूवैज्ञानिक, भूगर्भ संशोधन विभागाकडून मार्गदर्शन मागवण्यात आले असल्याचे या पाहणी अहवालामध्ये उपअभियंता जोशी यांनी नमूद केले आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.